आपण मेडिकल ऍडमिशनसाठी नीटची तयारी तर करतोय, पण सोबतच एक सेकंड प्लॅन म्हणून आपण दुसऱ्या एक्झामचा सुद्धा विचार करायला पाहिजे. म्हणजे जर समजा भविष्यामध्ये आपला स्कोअर जर कमी आला तर काहीतरी आपल्या हाताशी असावं आणि यासाठीच आपल्या सीईटी सेल, महाराष्ट्र सीईटी सेलनं एक अजून संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. आणि तुम्हाला स्क्रीनवर एक नोटिफिकेशन दिसतंय, जाहीर सूचना क्रमांक 1. आणि ही जी नोटीस आहे मित्रांनो, तर ही सीईटी सेलची 2024 या वर्षामध्ये ज्या एक्झाम होणार आहेत की ज्याला आपण नीटच्या सोबत सुद्धा देऊ शकतो. मग तुमचा समजा पीसीबी ग्रुप असेल किंवा पीसीएम ग्रुप असेल, तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. आणि या एक्झामला दिल्याच्या नंतर तुम्ही जे ऍडमिशन करू शकता, तर हे सर्व या पीडीएफ मध्ये दिलेलं दिसतं बघा. शैक्षणिक वर्ष 2024-25 राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षा मार्फत अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र, थोडक्यात फार्मसी आणि इंजिनिअरिंग हे जे कोर्सेस आहे, तर या कोर्सेससाठी आपल्याला ही एक्झाम देता येऊ शकते. आणि सोबतच जर तुम्हाला ॲग्री करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा ही एक्झाम आहे. या अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी घेण्यात येणाऱ्या जी आपली सीईटी आहे, तर त्या सीईटीची जी डेट आहे तर ती एक्सटेंड करण्यात आलेली आपल्याला दिसते. आणि यामध्ये जर समजा तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल या कोर्सपैकी एखाद्या कोर्सला, म्हणजे तुम्ही नीटची तयारी तर करत आहातच, पण एक सेकंड प्लॅन म्हणून तुम्हाला हे सुद्धा हाताशी ठेवायचंय की आपल्याला समजा पीसीएम ग्रुप आहे किंवा पीसीबी ग्रुप आहे आणि आपल्याला ही एक्झाम द्यायची, तर यासाठी तुम्हाला काय करायचं, तर सीईटी सेल त्या ठिकाणी एक वेबसाईट आपल्याला दिलेली दिसते, www.mahcet.org या वेबसाईटला तुम्हाला व्हिजिट करायची आणि यावर मुदत वाढ देण्यात आलेली आहे, डेटला एक्सटेन्शन मिळालेलं आहे फॉर्म भरण्यासाठी, रजिस्ट्रेशन करण्यासाठी 2 मार्च 2024 ते 8 मार्च 2024 या दरम्यान तुम्ही सीईटीचं रजिस्ट्रेशन करू शकता. म्हणजे नीटची तयारी तर तुम्ही करत आहातच, पण सोबतच तुम्ही सीईटीचा फॉर्म जर भरून ठेवला आणि ही एक्झाम जर का तुम्ही दिली की जी 16/4/2024 आणि 30/4/2024 या तारखेदरम्यान होणार. तसं आपल्याला माहिती आहे की नीटची एक्झाम जी आहे तर ती जवळपास आपली मे मध्ये आहे, पण ही एक्झाम 16/4/2024 आणि 30/4/2024 या दरम्यान होणार, तर त्यामुळं ही एक्झाम सुद्धा आपल्याला देता येऊ शकते. आणि एक सेकंड प्लॅन आपल्याला थोडं बॅकअप सुद्धा राहील, जर समजा आपला नीटचा स्कोअर जर थोडा कमी जर आला तर, म्हणजे एक आपल्यासोबत काहीतरी सेकंड प्लॅन असावा. तर यासाठी या एक्झामचा फॉर्म एक सीईटी सेलनं दिलेली संधी सोडू नका, नक्की हा फॉर्म भरा, म्हणजे भविष्यामध्ये तुम्ही सुद्धा थोडे रिलॅक्स व्हाल की एक सेकंड एक्झाम सुद्धा आपल्या हाताशी आहे. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.